श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मनातील इच्छा पूर्ण होत नाही, समस्या दूर होत नाही, तर तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दोन लोटे घ्यायचे आहेत आणि एका लोट्यामध्ये शुद्ध चांगलं जल तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या लोट्यामध्ये दूध घ्यायचं आहे. तर तुम्हाला एका भांड्यामध्ये दूध घ्यायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. घेतल्यानंतर दुधाचं भांडं खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती पाण्याचं भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. असे दोन्हीही भांडे एकावर एक ठेवून तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात शिडीजवळ म्हणजेच पायरीजवळ तुम्हाला उभं राहून महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि जी मनात इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि अशोक सुंदरीच्या जागी तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक लोटा जल तुम्हाला महादेवाला अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की ज्या कामासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात त्या कामामध्ये मला यश दे. जी तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवाला प्रार्थना करा. तर हा उपाय तुम्ही आठवणीनं करा. महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.